N J Solanki म्हणून हा जो शॉप आहे इथे तुम्हाला लाइटिंगच्या भरपूर सगळ्या व्हरायटी मिळतील. अरे बापरे, शंभर रुपयाला बघू शकता लाइटिंग रेट आहेत. हे दोनशे दोनशे रुपयाला आहेत. आणि या वेली कशा आहेत?
कुठला दोनशे रुपयालाच आहे खाली. हो.
हां, मेड इन थायलंडच्या असतात या. सहाशे रुपयामध्ये ऐंशी ऐंशी मीटर आहे. हा दोनशे रुपयाला आहे.
ये ये साढ़े तीन सौ का है, सोलह कलर लो का ही मल्टी कलर।
हा सहाशेला आहे. सोळा कलर आहेत आणि साऊंड सिस्टीमवर तर ती फुलं अवतार पिक्चर मधली फुलं आहे. त्याच्यामध्ये मला हाफ रेटमध्ये मिळते. एकदम चांगल्या प्रीमियम क्वालिटीचे होम डेकोरसाठी, आपल्या घरासाठी डेकोरेट करण्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. गणपतीच्या पाठीमागं बॅक साईडला जे भारी आहे बघा, पाण्याचं त्यांनी वॉटरफॉलचं केलेलं आहे. आणि
टेक्टोर आहे, इक्वर आहे, टोटल माझ्याकडेच घेते.
अच्छा, जेवढी पण लाइटिंग जाते मार्केटमध्ये ती सगळी लाइटिंग यांच्याकडून जाते.
लालबाग मंदिर जे आहे.
आणि लाइटिंग तर बघू शकता, एक वेगवेगळ्या प्रकारचे लाइटिंग आहेत. फ्लावर्समध्ये आहेत, पानांमध्ये आहेत, व्हाईट फ्लावर्समध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर लाइटिंग आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी आले लोहार चाळ. लोहार चाळमध्ये एक अशा एक शॉपमध्ये आहे जिथे लाइटिंगची पुरी पुरी दुनिया आहे, पूर्ण गल्ली आहे त्यांची लाइटिंगचा. असा एक शॉप आहे जिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाइटिंगच्या सगळ्या वस्तू मिळतात. खूप छान छान वस्तू मिळतात. म्हणजे इथे ॲक्च्युली रेग्युलर दुकान आहे यांचं. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गणपतीसाठी, दिवाळीसाठी आणि होम डेकोरसाठी सगळ्या प्रकारच्या लाइटिंग इथे मिळतील. तर दाखवते तुम्हाला इथे कोणकोणत्या प्रकारचे लाइटिंग आहेत आणि काय काय आयटम आहेत ते. खूप सुंदर सुंदर आयटम आहेत, नक्की बघा. तर बघा, एन जे सोलंकी म्हणून हा जो शॉप आहे इथे तुम्हाला लाइटिंगच्या भरपूर सगळ्या व्हरायटी मिळतील. एकदम प्रीमियम क्वालिटीच्या सगळ्या लाईटी आहेत. वरती पण बघू शकता खूप सुंदर सुंदर लाईटिंग आहे ज्या त्यांनी वरतीच अटॅच करून ठेवलेल्या आहेत. तर होम डेकोरसाठी, गणपतीसाठी, सगळ्या सीझनसाठी इथे सगळ्या प्रकारच्या लाइटिंग एकदम स्वस्तात मस्त होलसेल रेटमध्ये मिळतात. तर इथे सगळे बघू शकता भरपूर यांचे ओनर आहेत आणि काका आहेत तिकडचे सोलंकी काका, तर त्यांचं हे शॉप आहे. खूप प्रकारचे लाइटिंग आहेत. का चला, काय मनसुख भाई आहेत. हे भाई, नाव सांगा भाई तुमचं.
म्हणून सोलंकी, म्हणून सोलंकी.
म्हणून सोलंकी म्हणून आहेत. मला आधी वाटलं वेगवेगळे दुकान आहेत, पण सगळं एकच त्यांचं दुकान आहे. बघू शकता किती मोठं दुकान आहे आतमध्ये. तर अजून सीझनमध्ये आला तर इथे तुम्हाला पाय ठेवायला पण जागा मिळणार नाही, कारण एवढी गर्दी होते.
टोटल नाही, लालबाग मध्ये जिथे लाईट आहे डेकोरेटेड घेते. सुरेश डेकोर आहे, इक्वर आहे, टोटल माझ्याकडेच घेते.
अच्छा, जेवढी पण लाइटिंग जाते मार्केटमध्ये ती सगळी लाइटिंग यांच्याकडून जाते आणि खूप स्वस्तामध्ये होलसेल रेटमधून इथून लाइटिंग मिळते.
लालबाग मंदिर जे आहे.
तर नक्की या शॉपला येऊन व्हिजिट करा. तर हे काका आहेत, नाव सांगा काका तुमचं. सोलंकी काका आहेत हे. तर यांचं हे शॉप आहे. हा पूर्ण शॉप त्यांचा आहे. इथून बघू शकता सगळ्या होम डेकोरच्या, लाइटिंगच्या सगळ्या वस्तू इथे स्वस्तात मस्त आणि भरपूर क्वालिटीच्या, क्वांटिटीच्या पाय तशा सगळ्या वस्तू इथे लाइटिंगच्या मिळू शकतात. खूप सुंदर सुंदर मस्त मस्त छान असे लाइटिंग्स आहेत. लाइटिंग बघू शकता सगळ्या प्रकारच्या मस्त मस्त व्हरायटीमध्ये सगळ्या लाइटिंग आहेत. हे कसे वंचित काका?
ये वाला
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला किती मीटर आहे?
ऐंशी मीटर.
ऐंशी मीटर आहे. बघू शकता सहाशे रुपयामध्ये ऐंशी ऐंशी मीटर आहे याच्यामध्ये.
रमेश, एक ओव्हल लेता का?
आणि हा कसं झाड आहे?
हा एक ओव्हल लेता
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला झाड आहे हा. खूप सुंदर आहे झाड.
चालेल.
आणि लाइटिंग तर बघू शकता, एक वेगवेगळ्या प्रकारचे लाइटिंग आहेत. फ्लावर्समध्ये आहेत, पानांमध्ये आहेत, व्हाईट फ्लावर्समध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर लाइटिंग आहेत. एकदम कमी बजेटमध्ये, होलसेल रेटमध्ये आहेत सगळ्या. सांगा.
त्याच्यामध्ये इंडियन आहे, बँकॉक आहे, थायलंड आहे, तो
नाही होणार.
अच्छा, असं.
आयटम माझ्याकडे जे आहे मोनोपोली पन्नास वर्ष दु- दुकानची झाली इथे.
अरे बापरे, पन्नास वर्ष दुकान चालू आहे यांचं इथे. आताच नाही आहे, पन्नास वर्षापासून यांचं दुकान आहे. आणि या दुकानामध्ये सगळ्या प्रकारचे व्हरायटीमध्ये
सर्व मोनोपोली भेटणार, कोणाची दुकानमध्ये नाही भेटणार.
कोणाच्या दुकानात जे मिळत नाही ते यांच्या दुकानामध्ये मिळतात. तर सगळ्या बघू शकता वस्तू खूप प्रीमियम क्वालिटीच्या वस्तू आहेत, प्रीमियम क्वालिटीचे लाइटिंग आहेत आणि एवढ्या सुंदर सुंदर लाइटिंग आहेत ना, खूप वेगवेगळ्याच आहेत ज्या कुठे तुम्हाला बघायला मिळणार नाही. तुम्हाला शॉपमध्ये सगळ्या व्हरायटीमध्ये सुंदर सुंदर ना खजाना आहे लाइटिंग का.
पंधराशे रुपयाला आहे.
भाव ती आधी हा ही साडा पाचशे पण माना पच्चीस सौ तीन हजार पण गावानो दे आणि रुपये पंचवीस घाई.
माझे डोळे दिपायला लागले इथे. लाइटिंग बघू शकता, इकडे बघू शकता लाइटिंग का पूर्ण खजाना आहे तर. आणि लाइटिंग बघू शकते किती सुंदर सुंदर प्रीमियम क्वालिटीची लाइटिंग आहे. आणि काचेमध्ये यांचे पॉट आहेत आणि पॉटमध्ये बघू शकता लाइटिंगचे झाडं आहेत इथं फुलांची, मस्त मस्त आहेत.
ही हजार रुपयाला आहे, ही चारशे रुपयाला आहे. ही वॉटरप्रूफ आहे ना ताई, याच्यामध्ये तुम्हाला क्लिप बीप ही पाणीला टाकू पण शकता.
अवतारमध्ये जी फुलं आहेत ना, तर ती फुलं अवतार पिक्चर मधली फुलं आहेत त्याच्यामध्ये. लाइटिंग बघू शकता.
नाईन्टी सिक्स्टी एट आहे, परफेक्ट.
ये कैसा है बंच पुरा?
आणि घेतलं तर चारशे रुपयाला आहे.
छः सौ रुपये का है, अस्सी मीटर
ही घेतलं तर हजार रुपयाला आहे, ही घेतलं तर चारशे रुपयाला.
ऐंशी मीटर. बापरे, सहाशे रुपयाला ऐंशी मीटर आहे.
दहा
आणि भरपूर जसे पाय जसे त्याप्रमाणे मीटर आहे त्याचे.
रुपयाला
आणि ये कैसे बल्ब रहते हैं?
दो सौ रुपये का.
त्याच्यामध्ये
ये बल्ब कैसे रहते हैं?
वो बारह सौ रुपये का दस बल्ब आएंगे.
बाराशे रुपयाला दहा बल्ब आहेत.
बैक साइड लगाया हुआ है.
हे बघा, असं लाइटिंग आहे तर बघू शकता इकडे सगळ्या प्रकारची लाइटिंग आहे.
असा असा लाइनिंग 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 एक चारशे रुपयाला. त्याच्यामध्ये सहा मॉडेल आहे.
झाडं बघू शकता मस्त मस्त आहेत.
वरती बघा टॉपला वेगवेगळ्या सहा मॉडेल आहे. ही बॉलवाली मी एक लावलाय तिथून.
साडेतीन हजार. हे डेकोरेशनसाठी असतील ना घरच्या?
झुमर आहे, झुमर आहे.
हा,
ही पण एक आहे आणि ही पण एक आहे. ही दोन मॉडेल,
वा, हे भारीच आहे ते, मस्त आहेत.
ही दोन मॉडेल आता. बाकी दुसरा कुठला पण मॉडेल घ्या, साडेपाच हजारला आहे.
अच्छा, ए बाबा, वरती
बाबा वाडा पाच का कितना जो बदाना
वरती पण आहे तिकडे भरपूर आहेत.
हे काय आहे? ही झुमर आहे.
शोरूम मध्ये जर घ्यायला गेला तर पंधरा हजार पर्यंत मिळेल आणि इकडे तुम्हाला हाफ रेट मध्ये मिळते. एकदम चांगल्या प्रीमियम क्वालिटीचे साडेपाच हजार मध्ये लाईट्स बघू शकता. होम डेकोरसाठी, आपल्या घरासाठी डेकोरेट करण्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. वरती जसं लावलंय ना, हे बघू शकता का.
तसं पण लावू शकतात. आणि बघा आत पण लावलाय मी.
हा, आतमध्ये पण यांनी असं वेगळ्या डिझाईन मध्ये लावलेलं आहे, तर तसं पण लावू शकता. खूप सुंदर सुंदर मस्त मस्त यांच्यात लाइटिंग आहेत आणि झाडं पण मस्त मस्त सुंदर सुंदर आहेत, खूप छान दिसतात. एकदम वेगळे प्रकारची झाडं आहेत इथे. गणपतीच्या पाठीमागं बॅक साईडला जे तुम्ही वॉटरफॉल लाईट एकदम सुंदर आयटम बनवलेला आहे त्यांनी, खूप सुंदर आहे.
वॉटरफॉल लाईट आहे.
काय रेंज मध्ये आहे?
तर पंचवीसची रेंज चालू जसं साईज मध्ये
हा, वेगवेगळे साईज आहेत ऍक्च्युली.
मॉडेल बी आहे.
हा बघा.
लाईव्ह मध्ये व्हॉट्सअप.
अरे बापरे, हे तर भारी आहे. बघा, पाण्याचं त्यांनी वॉटरफॉलचं केलेलं आहे आणि अ, हा फ्रेम बनवली आहे आणि जशी जशी साईज असेल त्याप्रमाणे रेट आहे. अडीच अडीच हजार बोलले ना?
कलर के गोल्डन कलर
अडीच हजारच्या रेंजपासून चालू होते आणि जशी साईज असेल त्याप्रमाणे इथे फ्रेम मिळते. आणि बघू शकता, ते लोक बनवून देतात. खूप सुंदर सुंदर लाइटिंग आहेत आणि खूप चांगल्या मस्त चांगल्या क्वालिटीच्या लाइटिंग आहेत, बघू शकता. नऊशे रुपये हे.
ये हम्म, ये छः सौ रुपये का है.
तुम्ही खाली
हा सहाशे रुपये.
ये चार सौ रुपये का है.
हा चारशे रुपये.
नाही नाही हो ताई, मी वर्ष वर्ष दिवस जुनं पण सॅम्पल लावलंय.
ये ये चार सौ रुपये का है, टेन बाई टेन.
अच्छा, हे चारशे रुपयाला आहेत.
हाँ, ये भी टेन बाई टेन.
आणि हे स्टारचे कसे आहेत?
ये सात सौ रुपये का है.
हे सातशे रुपयाला.
जुनं सॅम्पल आहे.
किती मीटर असतील हे?
ये दस टेन बाई टेन का आएगा.
अच्छा, दहा बाय दहाचं आहे हे पूर्ण स- हे आहे.
बघा, गल्ली गल्लीमध्ये बी लावले, गल्लीमध्ये बी लावले.
आणि हे सगळे किती आहेत हे फ्लावरचे?
ये चार सौ वाला है.
चारशे चारशे रुपयाला फ्लावरचे आहेत सगळे, म्हणजे लाइटिंग आहे त्याचं पण सगळ्या.
त्याच्यामध्ये चायनीज वाले पण आहे, दोनशे वाले पण आहे आमच्याकडून.
हां, अच्छा, दोनशेवाले पण आहेत. जसे क्वालिटी आहे त्याप्रमाणे रेट आहेत. हे दोनशे दोनशे रुपयाला आहेत आणि चांगल्या एकदम क्वालिटीचे घेतले तर आणखीन अ, चांगल्या क्वालिटीचे, जसं टिकाऊ जर घेतलं तर तेवढे रेट वाढतील. जसं आपण पैसे देऊ त्याप्रमाणे वस्तू मिळतात.
ते मेड इन थायलंड असतात हो.
हां, मेड इन थायलंडच्या असतात या.
ते बंद असतात ना तुम्हाला, तर पण एवढा बरं दिसतात तुम्हाला, बंद असतात तर पण.
असं. अच्छा, हा बंद असं तरी पण छानच दिसतात. लाइटिंग लावली नाही तरी पण खूप सुंदर दिसतात. तर बघू शकता, खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या व्हरायटी आहे त्यांच्याकडे. नक्की या शॉपला तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा. आणि या वेली कशा आहेत?
कुठला दोनशे रुपयालाच आहे खाली.
पूर्ण?
हो, पूर्ण दहा पीस असतात, ते मी पाच सहा पीस लावलाय.
हे दोनशे रुपयाला आहे.
चार बाय दहाची आहे ही, पाच पीस सोडून केलेलं आहे.
अच्छा अच्छा, दोनशे रुपयामध्ये आहे. मस्त आहे, छान आहे. अच्छा, साऊंड सिस्टीमवर आहे काय?
हाँ,
काल मी कोणाकडून
अच्छा, गॅरंटीवाले आहे का?
गारंटी है. हेलो हेलो हेलो, हाँ, वारंटी वाला है, वारंटी
स्वतःच माल
फोकस कितीला आहे?
वाला.
कितीला?
ये ये साढ़े तीन सौ का है, दोन सौ का है.
साडेतीनशेला. मस्त आहे. हा दोनशे रुपयाला आहे.
हाँ, ये छः सौ रुपये का है.
हा सहाशेला आहे.
सोलह कलर लॉक आएंगे, साउंड सिस्टम भी कनेक्ट आएगा, सोलह कलर लॉक कर सकते हो कोई भी, मल्टी कलर भी कर सकते
आ सोळा कलर आहेत आणि साऊंड सिस्टीमवर, ते साऊंड सिस्टीमवर आहे ते.
ये दूर तक जाता है क्या? लेकिन
हो. जाता है ना, इधर से यहाँ से चालीस पचास फीट जाएगा.
पक्का ना? तो इसको दे
अच्छा,
ये पाँच हजार वाला है.
दो ना मुझे.
वीडियो कनेक्ट,
ते पण लॉक पण करू शकता
व्हिडिओ कनेक्ट
हाँ, वीडियो
तुम्हाला. लॉक
भारी आहे.
भी आता है,
आ
एखादं लॉक पण होतं.
वीडियो आ जाता है इसमें
आता लॉक
मतलब कैसा आता है?
ते ऑटोमॅटिक आहे ना, तिच्यामध्ये
स्कैनर से.
स्कॅनर से
डिझाईन.
हाँ, एडवर्टाइज एडवर्टाइज करते हो ना, हाँ वो हाँ.
व्हिडिओ डिझाईन. अच्छा अच्छा अच्छा, मस्त आहे.
भैया, ये दे दो ना एक.
एक वाला ठीक, वन हंड्रेड.
कितने काय? अरे बापरे, शंभर रुपयाला बघू शकता. लाइटिंग मस्तच आहे, एकदम छान आहे.
ये अस्सी मीटर चारशे
सॉरी, ऐंशी मीटर चारशे रुपयाला आहे. लाइटिंग तर खूप जास्त भरपूर प्रकारचे, एकूण एक लाइटिंग इथे मिळेल तुम्हाला. कुठलीच लाइटिंग नाही का ते मिळणार नाही. सगळ्या प्रकारचे लाइटिंग आहे. बल्ब्स पण मस्त मस्त आहेत, वेगवेगळ्या अ, ह्याच्यामध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत, गार्डन बल्ब्स वगैरे आहेत.
गार्डन का है.
आणि हे तर मला खूप आवडलं, हे भारी आयटम आहेत सगळे. मस्त मस्त. चला, thank you माहिती दिल्याबद्दल, दुकान दाखवल्याबद्दल खूप खूप thank you तुमचं, धन्यवाद, आभारी आहे मी तुमची.
કેટલા બલ્બ કેટલા?
<laughs> तर एन जी ए सोलंकी म्हणून इलेक्ट्रिक्स आहे. खूप मोठ अ, भरपूर प्रमाणामध्ये इलेक्ट्रिक सगळं सामान मिळतो. होम डेकोरसाठी, गणपतीसाठी, दिवा दिवाळीसाठी किंवा अजून बऱ्याचशा गोष्टीसाठी सगळं लायटिंगचं सामान स्वस्तात मस्त होलसेल का दरामध्ये इथं मिळतो. बघू शकता, हा त्यांचा ॲड्रेस आहे जो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला देते आणि यांचा फोन नंबर पण आहे, तर तो पण तुम्हाला डिस्क्रिप्शनला देते. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्की इथे येऊन शॉपिंग करू शकता. आणि तुम्ही ते पाहिलंच असेल, खूप छान अशा प्रीमियम क्वालिटीचे लाईट्स इथं आहेत आणि एकदम चांगल्या बेस्ट एकदम लाईटी आहेत.
गोल्डन कलर बघतात ते, त्याच्यामध्ये कवर्ड गॅप आहे, तीन इंचचा गॅप आहे, तीन हजार बल्ब आहे आणि पस्तीस नळी आहे.
इथूनच सगळ्या लाईटी मार्केटमध्ये जातात आणि होलसेलमध्ये सगळ्या इथे लाईटी मिळतात. तर अ, नक्की या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. खूप छान आणि स्वस्तात मस्त इथून होलसेलमध्ये सगळे लायटिंग घेऊन बिझनेस करू शकता घरच्यासाठी किंवा अ, घरच्यासाठी पण.
गॅप बघायचा.
दिवाळी आपल्या सगळ्या सणांना आपल्या लायटिंग तर लागतेच आणि डेकोरेशनसाठी पण आपल्याला बऱ्याच लायटिंग इथे मिळतात. तर नक्की या दुकानात तुम्ही येऊन व्हिजिट करा. तर आजचा हा माझा लायटिंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आणि एकदम हेवी असतात. आता बघायचं बघायचं कर्टन मध्ये माझ्याकडे पाच पाच हजार वाली पण कर्टन आहे.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत.
तुम्ही ॲमिनेशन असतात माहित आहे.
तोपर्यंत बाय बाय.